सांध्य दैनिक अमरावती दर्शनचे 21व्या वर्षात शानदार पदार्पण. मागील 20 वर्षापासून अमरावती विभागात सेवेत असलेले सांध्य दैनिक अमरावती दर्शनने आज आपला 20वा वर्धापन दिन नेर येथील निर्मल बन्सी लॉन येथे मोठ्या उत्साही वातावरणात साजरा केला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजक्रांती आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट हंसराज शेंडे, कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष तसेच मानव अधिकार संघटन जिल्हा अध्यक्ष मकबूल खान, मातोश्री ग्रामविकास बौद्धिक संस्था संस्थापक दीपक जाधव, अमरावती दर्शनचे ज्येष्ठ मार्गदर्शक गुणवंतराव डोईफोडे, दैनिक अमरावती दर्शनच्या संपादिका प्रगती डोईफोडे, दैनिक अमरावती दर्शन यवतमाळ जिल्हा आवृत्ती प्रमुख विजयकुमार बुंदेला, संसद भारती स्वयंसेवी संस्था महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर संजय कांबळे, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल राठोड, नसरुल्ला खान, जाबाज खान, सखी समर्पण यवतमाळच्या मार्गदर्शिका रेखा जगताप आदी मान्यवरांच्या उपस्थितीत दैनिक अमरावती दर्शनचा वर्धापन दिन सोहळा अतिशय थाटाने संपन्न झाला. प्रारंभी अमरावती दर्शन वर्धापन दिन विशेषांकाचे विमोचन मान्यवरांच्या उपस्थितीत शुभ हस्ते करण्यात आले. आपल्या 20व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून दैनिक अमरावती दर्शनच्या संपादिका प्रगती डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली यवतमाळ जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटना व संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचा स्मृतिचिन्ह, पुष्पगुच्छ व माल्यार्पण करून सत्कार करण्यात आला. त्यामध्ये प्रामुख्याने सत्कारमूर्ती भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर संजय कांबळे, नेर तालुक्यातील सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी झटणारे व्यक्तिमत्व सामाजिक कार्यकर्ते दिवाकर ढोके, पत्रकारितेसह राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन नवनाथ दरोई, सखी समर्पण ग्रुपच्या संस्थापक संयोजिका दुर्गा मिश्रा, राज्यस्तरीय, विदर्भस्तरीय व जिल्हास्तरीय पुरस्काराने सन्मानित दैनिक अमरावती दर्शनद्वारा प्रणित सखी समर्पणच्या अध्यक्षा डॉक्टर कल्पना कुलरे, नेर येथील सर्पमित्र अविनाश रंगारी, नेर शहरातील नामवंत व्यक्तिमत्व कराटे प्रशिक्षक, राष्ट्रीय पंच व खेळाडू विजय सालोडे, सिने अभिनेत्री तसेच अध्यक्ष प्रतिभा फाउंडेशन यवतमाळ प्रतिभा पवार, मागील 18 वर्षापासून रक्तदान चळवळीत सक्रिय सहभाग घेणारे व रक्तदान शिबिराचे आयोजन शैलेश कहार आदींचा प्रामुख्याने यामध्ये समावेश होता. कार्यक्रमाचे संचालन प्रमोद दरवी तसेच सानिका यंबरवाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन मिनल चौधरी यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लक्ष्मण वानखडे, जियाउल्ला खान, इंद्रजित तिरशिंगे, अविनाश बनसोड, सुधीर कैपिल्यवार, आनंद शिरसाट, अमृत वासनिक, प्रफुल्ल भुनशे, सतीश उरकुडे आदी प्रयत्नशील होते. लक्ष्मण वानखडे, Ner न्यूज, नेर.
त्याला माणूस पण मिळावं, तो माणसासारखा जगावा, त्याला माणसात आणावं, म्हणून ही संपूर्ण जी माळ आहे, जी माळ जी रोवण्यात आली, त्या माळेचा सन्मान आपण गळ्यात घालून करायला पाहिजे असं मला वाटलं, म्हणून मी गळ्यात घातली. आणि नाही, एवढंच नाही तर 91 पासून, 91 पासून भारतीय संविधानावर काम करणारा ही एकमेव संघटना या महाराष्ट्रातली असं मला सांगता येईल, एकमेव संघटना. मी या पत्रकार दिनाच्या मला इथे जे ताईंनी सांगितलं की माणसं जरी कमी असले तर हे सगळे पत्रकार आहेत आणि या पत्रकारासमोर मला बोलताना आनंद होतोय की या पत्रकारांनी जर खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना अपेक्षित असलेली लोकशाही जर सामान्य माणसापर्यंत, जनतेपर्यंत पोहोचवली असती तर आज या देशाची झालेली परिस्थिती झाली नसती असं माझं ठाम मत आहे. म्हणून बाबासाहेबांनी जे संविधान लिहिले, मी या विषयाला येणारच, पत्रकारिता आणि स्वातंत्र्य हा माझा विषयच आहे. आणि पत्रकारिता आणि स्वातंत्र्य हा विषय असताना पत्रकारिता म्हणजे काय आणि स्वातंत्र्य म्हणजे काय, पत्रकारितेचे स्वातंत्र्य काय आहे आणि स्वातंत्र्य काय आहे, या दोन्ही बाबीचा उहापोह मी या ठिकाणी करणार आहोत. जास्ती वेळ घेणार नाही.